बीडमध्ये सर्व गँगच, त्यांना सुतासारखं सरळ करणार, हे उद्गार आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे. पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असणाऱ्या अजित दादांनी बीडमधील सगळ्या गँग्सला सुतासारखं सरळ करणार असल्याची घोषणा केली आणि अजित दादा पहिलं पुण्याकडे बघा अशा प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली, ज्याला कारण होतं पुण्यातील कुख्यात गुंड आणि त्यांच्या गँग्स. त्यामुळे बीडच्या गँग्सला सुतासारखं सरळ करायला निघालेल्या अजित पवारांना पुण्यामधील गँग्सचा बंदोबस्त करता आलाय का? पुण्यासह महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या पुण्यातील त्या गँग्स कोणत्या ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Beed आणि पुणे या दोन्ही जिल्ह्यात दोन गोष्टी कॉमन आहेत. एक तर गुंडांच्या गँग्स आणि दुसरं म्हणजे पालकमंत्री अजित पवार. ज्यातील बीडचे पालकमंत्री तर दादा आत्ता आत्ता झालेत, पण पुण्याचं पालकमंत्री पद दादांनी वर्षानुवर्ष भूषवलं आहे. त्यामुळे बीडमध्ये सर्व गँगच, त्यांना सुतासारखं सरळ करणार असं वक्तव्य अजितदादांनी केल्यानंतर पुण्यातील गँग्सला वचक बसवणं, त्यांना सुतासारखं सरळ करणं अजित पवारांना जमलं का? पुण्यात दहशत निर्माण करणाऱ्या त्या गँग्स कोणत्या असे प्रश्न विचारले जाऊ लागले. म्हणूनच पहिलं तर पुण्यात हैदोस घालणाऱ्या त्या गँग्स कोणत्या आहेत आणि त्यांचा बंदोबस्त करणं अजित पवारांना कितपत जमले ते पाहूयात. तशा तर पुण्यात एक ना अनेक गँग्स आहेत, पण त्यातील सगळ्यात जास्त कुख्यात त्या 5 गँग्स कोणत्या ते आपण पाहूयात. पहिली आहे गजा मारणे गँग. पुण्यातील गँग वॉर म्हटल्यावर गजा मारणेच्या गँगचं नाव पहिलं डोळ्यासमोर येतं, ज्याचा म्होरक्या कुख्यात गुंड गजा मारणे आहे. खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, खंडणी, जमीन बळकावणे असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. गजा मारणे आर्थर रोड तुरुंगातून जामिनावर सुटल्यानंतर त्याच्या समर्थकांनी भव्य रॅली काढली होती, ज्यामुळे तो परत अडचणीत सापडला होता. तर काहीच दिवसांपूर्वी कोथरूड परिसरात शिवजयंतीच्या वेळी झालेल्या मारहाण प्रकरणानंतर पोलिसांसमोर तोंड पाडून बसलेला गजा मारणे आपल्याला पाहायला मिळाला होता. दुसरी गँग आहे घायवळ गँग, जिचा म्होरक्या आहे गुंड निलेश घायवळ. निलेश घायवळ हा गजा मारणेचा एकेकाळचा विश्वासू साथीदार होता. नंतर हेच एकमेकांचे साथीदार एकमेकांचे दुश्मन झाले आणि घायवळ गँग उदयास आली. पुण्याच्या कोथरूड भागात ऍक्टिव्ह असणाऱ्या या गँगची दहशत पुण्यासोबतच बीडमध्ये असल्याचं देखील मध्यंतरी संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या वेळेस समोर आलं होतं. त्यामुळे घायवळ गँग चांगलीच चर्चेत आली होती. तिसरी गँग आहे शरद मोहोळ गँग. पुण्याच्या कोथरूड, सुतारवाडी व मुठा गाव परिसरात ही गँग ऍक्टिव्ह असल्याचं सांगितलं जातं. तर 2-1 वर्षांपूर्वी पुण्यातील गँग वॉर मधून मोहोळ गँगचा म्होरक्या शरद मोहोळची हत्या झाली होती, ज्यामागे विठ्ठल शेलार गँगचा हात असल्याची चर्चा होती. चौथी गँग आहे बाबा बोडके गँग, जिचा म्होरक्या आहे बाबा बोडके.
बाबा बोडके हा अरुण गवळी टोळीतील गुंड भाई प्रदीप सोनावणे खुनातील आरोपी होता. त्याच्यावर हत्या, खंडणी यासह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. मात्र यातील अनेक प्रकरणांमध्ये पुराव्यांच्या अभावी त्याची मुक्तता झाली आहे. तर बाबा बोडके गँग पुण्याच्या भोर परिसरात ऍक्टिव्ह असल्याचं सांगितलं जातं. पाचवी गँग आहे आंदेकर गँग. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात ऍक्टिव्ह असणारी गँग म्हणजे आंदेकर गँग. ही गँग पुणे शहराच्या नानापेठ, गणेशपेठ, भवानीपेठ यांसारख्या भागात ऍक्टिव्ह असते. बंडू आंदेकर या गँगचा म्होरक्या असून मागील वर्षभरापूर्वी कौटुंबिक मालमत्तेच्या वादातून बंडू आंदेकर काही गुन्ह्यांखाली जेलमध्ये असताना त्याचा पोरगा वनराज आंदेकरची हत्या त्याच्याच बहिणींनी घडवून आणली होती. या महत्वाच्या गँग्स सोबतच पुण्यात थेरगावची राकेश भरणे गँग, पिंपरीची बाळ्या वाघिरे गँग, बिबेवाडीची पप्पू नायर गँग, अप्पर इंदिरानगरची पिंट्या ढवळे गँग, सिंहगड रोडची बंट्या पवार गँग, मुळशीची विठ्ठल शेलार गँग अशा अनेक गँग्स आहेत. मागील काही वर्षात या गँग्सची दहशत मोठ्या प्रमाणात कमी झाली असली तरी अजूनही या गँग्स पूर्णपणे संपलेल्या नाहीत. परिणामी अधूनमधून अनेकदा या गँग्सकडून घडणाऱ्या गुन्ह्यांच्या, गँगवॉरमधून घडणाऱ्या हत्यांच्या अनेक बातम्या समोर येत असतात. तर या गँग्स ऍक्टिव्ह असणाऱ्या भागांमध्ये अजूनही काही प्रमाणात या गँग्सची दहशत पाहायला मिळते. त्यामुळे पुण्याला अजूनही पूर्णपणे या गँग्स पासून सुटका मिळालेली नाहीये असं म्हणावं लागतं. आणि पुण्यात ही स्थिती असताना अजित पवारांनी बीडच्या गँग्सला सुतासारखं सरळ करणार अशी घोषणा केल्यामुळे दादांनी पहिलं पुण्यातील गँग्सचा समूळ नाश करावा, मग बीडच्या लोकांना आश्वस्त करायला पाहिजे. अजित दादांना पुण्यातील गँग्सचा विसर पडला का, अशा प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. तर अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर काहींनी गजा मारणेचा पार्थ पवार यांच्यासोबतचा व्हायरल झालेला फोटो आणि राष्ट्रवादीचा नगरसेवक असलेला आंदेकर गँगचा म्होरक्या बंडू आंदेकरचा मुलगा वनराज आंदेकर याची आठवण करून देत हे सगळं पाहता खरंच अजित पवार गुन्हेगारीला थांबवू शकतील का, असा खोचक प्रश्न विरोधकांकडून विचारला जात आहे. तर यावर तुमचे मत काय? पुणे आणि बीड मधील या गँग वॉर बद्दल तुम्हाला काय वाटतं? अजितदादा बीडच्या गँग्सला सुतासारखं सरळ करू शकतील का? यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.